हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांचं आमच्या अक्षय भाईच्या लग्नाच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही बघतच असाल, इथे आपला दीपू आणि आपल्याला दर्शना दिसते, कारण त्यांची जी मुहूर्तमेढ रोवायची आहे तर त्यांचं जे देवाक आम्ही काढतो म्हणजेच त्यांनीच पूजा करायची देवकीने, तर तो मान इथे मिळालेला आहे आमच्या दीपूला आणि दर्शनाला. आणि त्या पद्धतीने त्यांनी आपला हा जो ढाळा घेऊन आलेले आहेत म्हणजे मुहूर्तमेढ, आता ती रोवून त्याची पूजा केली जाणार आहे. तर ती कशी असते ते तुम्हीसुद्धा बघा आणि एन्जॉय करा.
दोर दोर दाब खाली.
त्याला इकडे घे.
बाजूला घे ना मला.
मला वाटलं तुम्ही मध्ये येताय.
मध्ये कसं येणार? तुमचं ते बांधलंय ना तुमची गाठ.
ती आता काय सुटते.
अरे तू पाठी नको बघू रे.
मला पण जागा द्या.
आता पुढे पाठी
पुढे राहा, मी असं मागे राहतो.
एक मिनिट.
ज्यांच्या गाठी बांधतात ते पण येतील.
जे बांधतात त्यांनी आम्ही लग्नात गेलो.
नवीन ट्रिप चालू
आमची गाठ सोडताना.
थांबा थांबा, सविताताई नाव घेत आहेत. आवाज मोठा. माई सांग, तुम्हाला सांगितलं तुम्ही.
घाबरू नका, तिला पण घ्यायला लावा आपण.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, युवराजरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
कुठे गेले
ते कुठे?
सविताला पहिले हळदी कुंकू लाव. ते तिकडे पण दिलं तर चालतंय, ते पण दर्शन.
आणि पण एक
हा, हा, आता तुम्ही म्हणाल हे जातं कशाला बरं तयार करतायत, तर हे जातं करतायत जे अक्षदा असतात ना, त्या अक्षदाचे तांदूळ हे भात असतं ते भरडण्यासाठी म्हणजेच अक्षदा तयार करण्यासाठी हे जातं इथे तयार केले जाते. बघा हे कसे सजावट करतायत जात्याला, आणखीन हे सजवून वगैरे मग ह्याच्यावरती अक्षदा आपल्या काढल्या जातात.
हा, फॅन बंद करा जरा.
दिवे लावता रे तुम्ही?
लागले आमच्याकडे.
आमचा दिवा एक बाहेर फिरतोय.
आहे आहे, आम्हाला माहिती आहे हो.
आणि.